हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला ना.
सर, मी तुमचा सकाळी एक लाईव्ह बघितला तुमच्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुकवरती.
हम्म, हम्म.
तर तुम्ही सर डिजिटल बोर्डच्या माध्यमातून आता शेतकऱ्यांना एक सविस्तर आणि शंभर टक्के एक खरा ठरणारा अंदाज देत आहात.
हम्म, हम्म, हम्म.
आणि आता डिजिटल बोर्ड बोर्डच्या माध्यमातून असा म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही एकदम सविस्तर समजावता की बुवा या भागामध्ये असा पाऊस पडणार आणि तुम्ही त्यांचा त्याच्यामध्ये काही ग्राफिकच्या माध्यमातून शेतकऱ्यांना समजावता बरं. तर सर, आता बऱ्याचशा भागातून बऱ्याचशा शेतकरी मित्रांच्या कमेंट व फोन येत होते की सर मराठवाड्यामध्ये काय कंडिशन राहणार आणि विदर्भामध्ये काय कंडिशन राहणार.
हम्म.
आणि आता बऱ्याचशा शेतकऱ्यांना चांगला पाऊस झाला आणि काही शेतकऱ्यांना कमी सुद्धा पाऊस आहे.
हम्म, हम्म. तर बघा एकंदरीत कंडिशन हां हां.
तर सर आता शेत शेतकऱ्यांना उघडीप कधी मिळणार याबाबत एक अंदाज द्यावा तुम्ही आणि कोणकोणत्या भागामध्ये कसा पाऊस राहणार याबाबत बी सुद्धा एक अपडेट द्यावी.
उघडीबाबत मलाही खूप कमेंट्स आणि फोन्स येत आहेत की आता बघा विदर्भाचा जो रडार आहे तो पर्जन्यमान चांगला आहे आणि विदर्भातल्या सर्व जिल्ह्यांना बरोबर चांगल्या पद्धतीने पाऊस झालेला आहे, एक दोन टक्के भाग वगळता.
हो. हो.
तर एकंदरीत मराठवाड्याची स्थिती स्थिती जी आहे, छत्रपती संभाजीनगरसह जालना, परभणीच्या काही भागांची, नांदेड सर्व भागांची पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं.
आणि अवघे दोन दिवस अजूनही पावसाची जी काही रेलचेल आहे ती कायम आहे. म्हणजे नऊ तारखेला सुद्धा चांगल्या पावसाचे संकेत आहेत आणि दहा तारखेला सुद्धा आहेत. आणि एकंदरीत चित्र जर पाहिलं की उघाडी संदर्भात मॉडेलकडनं कुठलाही असा इशारा नाही आहे की पाऊस हा लगेच उघडणार आहे आठवड्यासाठी किंवा महिन्यासाठी. त्या बाबतीतही निश्चिंत राहा असा माझा अंदाज असणार आहे.
हं, हं.
आणि विदर्भाच्या बाबतीत सांगायचं म्हटलं की ज्या भागांमध्ये पाऊस हा सातत्याने बरसायला सुरुवात झालेली आहे किंवा या भागामध्ये चांगल्या पद्धतीने संततधार किंवा काही ठिकाणी चांगला देखील पाऊस पडतो आहे, तर या भागाची जी कंडिशन आहे ती अजूनही तीन दिवस टिकून आहे.
हो.
अकरापर्यंत हिची रेलचेल कायम राहील, पण अकरा आणि बारा टायमिंगला असं होणार आहे शंभर टक्के ही जी काही उघाड नाही मिळणार, पण कामे करता येईल अशी उघाडी ती मिळणार आहे.
बरोबर आहे.
आणि बऱ्याचशा भागामध्ये उघाडीचं स्वरूप पाहायला मिळेल, पण वारं जे काही स्थिर होतं विदर्भातलं, इथे पहिला पडलेल्या पावसाचं स्थानिक वातावरण होण्याचे चान्सेस देखील बारा तेरा चौदाच्या कालखंडामध्ये इथे आहे सुद्धा.
हां, हां.
त्यामुळे विदर्भाच्या विशेष भागाची आता माहिती एवढ्यावरच आहे. आता राहिली गोष्ट मराठवाड्याची. मराठवाड्यामध्ये हिंगोली असेल, जालन्यातही बहुतांश ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झाला आहे. जे काय आपण सांगितलं दिलासा मिळेल त्या पद्धतीनेही झालेलं आहे आणि काही ठिकाणी कमी असेल पेंडवलनीपेक्षाही बरा. तर अशा भागांनाही तो अजून दोन दिवस रिमझिम पावसाच्या सरी किंवा झडीसारख्या सरी ज्या आहेत त्या चालू राहणार आहे.
हो.
त्यामुळे अजूनही बऱ्यापैकी होण्याचे अंदाज याच्यामध्ये आपण दिलेले आहे.
हां, हां, हां.
पश्चिम महाराष्ट्रासह बीड, लातूर, धाराशिव, सोलापूर आपण तुम्हाला पहिलेही सांगितले ह्यावेळेस अंदाज येत नाही की ते सर्वदूर पाऊस होईल अशी गॅरंटी नाही आहे, पण बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांचे पिकं चार दिवस पाच दिवस तग धरतील अशी सट बारीक झिमझिम का होईना ते कायम राहील.
बरोबर आहे.
पहिले मायक्रो पे मायक्रो थेंबापेक्षा पाण्याचा जो ड्रॉप असेल तो बऱ्यापैकी दोन एम एमच्या आसपास जाऊ शकतो, अशी कंडिशन इथे स्पष्टपणे मॉडेलनुसार आपण व्यक्त केली होती आणि त्या पद्धतीनं संगमनेर नेवाशामध्येही पोहोचवलं आहे.
हां, हां. हो, हो. हं.
आता ठाकरे सर, घाटमाथा जो आहे कोकणाचा नाशिकचा, पुण्याचा किंवा मुंबईसारख्या परिसरामध्ये तिथेही पावसाचा धुमाकूळ कायम मागील आठवड्यापासून चालू आहे.
हो.
नाशिकचे काही क्षेत्र जर पाहिले आपण, पश्चिमेकडील भाग, इगतपुरी, चांगतपुरी जे काही पट्टे आहेत वणीसह, यामध्ये पाऊस खूप चांगला आहे आणि खूप अतिही झालेला आहे.
हां, हां.
नासाडीपर्यंत येऊन ठेपलेली आहे वेळ या शेतकऱ्यांची. तर या भागांसाठी असा अंदाज असेल की बारा तेरा तारखेपासून पाऊस हा शंभर टक्के उघडणार नाहीये, पण थोडा गॅप मिळू शकतो, जेणेकरून आपल्याला फवारणी असेल, खतांचा डोस असेल, अशा पद्धतीची कंडिशन तिथून पुढे असेल आणि सुधारणाही होऊ शकते की उघाडीच्या बाबतीमध्ये.
बरोबर आहे. हां, हां. हां.
ज्यावेळेस तुमच्या भागातला पाऊस उघडतो त्यावेळेस इकडे मराठवाड्यामध्ये, विदर्भामध्ये चांगला पाऊस सक्रिय होतो आणि ज्यावेळेस मराठवाड्यामध्ये पाऊस चांगला बरसायला लागला तर त्यावेळेस तुमच्या भागातला पाऊस उघडतो. अशी त्याची भौगोलिक रचना आहे आपल्या भागांची.
हां.
आता चित्र बघूया थोडंसं पश्चिम महाराष्ट्रातल्या बिलकुल सोडलेल्या भागांचं. तर इथे काय होणार आहे, फक्त रिमझिम पावसावरती आपली पिके आठवड्याभरपर्यंत टिकतील असा कंडिशन होत राहील. दहा जुलैपर्यंत पावसाचा जो काही तडाखा आहे, रिमझिम का होईना हलका का होईना, तो कायम टिकून राहणार आहे. आणि दुसरा जो काही टप्पा बनणार आहे गरमीच्या लेवलसह वारे शांत होत, हा सतरा तारखेच्या आसपास किंवा सतरा तारखेच्या नंतर हा होणार आहे. याबद्दलही आपण नेक्स्ट रेकॉर्डमध्ये सविस्तर बोलूयात.
हो, हो. आणि सर तुम्ही अ, शेतकऱ्यांसाठी एक डिजिटल बोर्ड आणलेला आहे, तर त्याबद्दल तुम्ही शेतकऱ्यांना एक माहिती द्यावी सर तुमच्या माध्यमातून.
<laughs> नक्कीच नक्कीच. आता बघा, बऱ्याचशा दिवसापासून असं चालू होतं, शेतकऱ्यांचे क्वेश्चन्स असतील, आमचा जिल्हा घेतला नाही वगैरे वगैरे नाही, ठीक आहे. पण आता आपण काय करणार आहे, सुटसुटीत अशा पद्धतीनं जिल्ह्यावरती मार्किंग करत करत हा अंदाज देणार आहे.
बरोबर आहे. हां, हां.
आणि ही माहिती पाहायला तुम्हाला आपल्याच ओरिजिनल चॅनलवरती म्हणजे तोडकर हवामान अंदाज यूट्यूब असेल किंवा तोडकर हवामान अंदाज फेसबुक असेल आणि तोडकर हवामान अंदाज जे काही आपलं इंस्टाग्राम आहे, त्या तिन्ही प्लॅटफॉर्मवरती आपल्याला त्या पद्धतीनं माहिती देण्याचा प्रयत्न होणार आहे, जेणेकरून तुम्हाला तरी तिथे मिळेल की माहिती मिळेल की अशी आपल्या भाग यांनी घेतलं आहे.
हो.
आणि विशेषतः अजूनही बारकाईने आपण पुढील काळामध्ये सुद्धा की आता सोयाबीनचं क्षेत्र असेल, सोयाबीन काढणीचा वेळ असेल, कापूस वेचणीचा वेळ असेल, त्यावेळेस सुद्धा पाऊस परेशान करतो एखाद्या वर्षी, त्याची कंडिशन ह्या वर्षी सुद्धा आहे.
बरोबर आहे. हं. हं.
तिथे देखील आधीच मार्किंग करून दिलं जाईल की बाबा ह्या भागामध्ये दुपारी अडीच तीनच्या सुमारास सक्रिय परिस्थिती आहे किंवा एल पी प्रेशरमुळे ते मोठ्या थेंबाचं पाणी बुडू बरसू शकतो. तर परतीचा पाऊस यंदा अवकाळी असल्यामुळे त्यासाठीच ही आपण जे काही लाख दीड लाखाचा खर्च केलेला आहे ते यासाठीच केलेला आहे.
हं, हं. हो. मात्र सर आता यापुढे शेतकऱ्यांना शंभर टक्के एक सविस्तर आणि अ, महत्त्वाचे अपडेट मिळणार आहे. समजा शंभर टक्के खरा अंदाज मिळणार आहे आता यासमोर.
नक्कीच नक्कीच, जसा पहिलाही होता तशामध्ये सुधारणा बरी मिळणार याच्यामध्ये.
म्हणजे म्हणजे आता अ, जे अंदाज चुकण्याचे जे चान्सेस आहेत ते एकदम कमी आहे, म्हणजे झिरो टक्के.
हां, नाही, अंदाज चुकण्याचे चान्सेसपेक्षा जे समजून घेण्याचे जे चान्सेस आहेत तिथून पुढे वाढतील. कारण की आपण काय म्हणतो पहिल्यापासून की ही जी काही व्याप्तीचा आपण व्याप्ती हा शब्द जो काही वापरतो ते आता त्या डिजिटल बोर्डाच्या माध्यमातून तुम्हाला स्पष्ट दिसेल की बाबा कव्हरिंग किती आहे, ढगांचे प्रमाण आपल्या भागामध्ये किती आहे, वाऱ्याची काय ॲनिमेशन्स असतात ते पाहायला मिळत आहेत.
हो. बरोबर आहे.
त्यानंतर ढगांची जी काय आपण साईज सांगतो मायक्रॉन वगैरे, ते सगळ्या गोष्टी त्यामध्ये सांगण्याचा प्रयत्न करतोय. त्यामुळे नक्की फेसबुकला तोडकर हवामान अंदाज सर्च करा, तिथे बावीस तेवीस हजार फॉलोअर्स होत आलेले आहेत आणि आपण ते नवीन खोलल्यामुळं आपल्याला लवकरच शेतकऱ्यांनी एक लाखापर्यंत फॉलोअर्स नक्की वाढतील ह्या दोन आठवड्याच्या आसपासचा अंदाज आहे.
हां, हां. म्हणजे आता शेतकऱ्यांना हे समजणार आहे की बुवा वातावरणामध्ये बदल काय होणार आहे, बरोबर ना?
नक्की नक्की
म्हणजे त्यांना त्यांच्या डोळ्यांनी दिसणार आहे की बुवा याच्यामध्ये काय बदल झालेला आहे.
नक्की. बरेच जण मला म्हणत होते की मॅपिंग वगैरे पहा, मॅपच्या साहाय्याने सांगा, तर ते त्या पद्धतीनं चालू राहणार आहे.
हां. आणि सर आता तुम्ही जो हा प उघडीप जे सांगितलेली आहे, तर हे उघडीप समजा किती दिवस राहणार आणि कशी राहणार?
मी पहिलेही सांगतोय, अजूनही सांगतोय की उघडीप ही शंभर टक्के नाही आहे. म्हणजे पाऊस भरपूर झालेला आहे विदर्भामध्ये, तर तिथे वातावरण हे स्थानिक वातावरणाचं होत राहील. पश्चिम महाराष्ट्राला अधूनमधून सटकारी बिटकारी त्या उघडीप काळातही स्थानिक वातावरणासारखा होत राहील. आणि एकंदरीत परिस्थिती यंदा चांगल्या पावसाची आहे. भले आपल्याला एक दीड महिन्यात काही काही ठिकाणी पाऊस कमी वाटत असेल किंवा कमी अधिक प्रमाणात वाटत असेल, तर पण ती परिस्थिती सुधरून सुधरून निघणार आहे.
हां, हां. मग हे उघडीप जे आहे ते सर्व जिल्ह्यांनाच राहणार की काही फक्त मोजके जिल्ह्यांना राहणार?
मोजक्या जिल्ह्यांना राहणार आहे.
हो का? आणि सर त्याच्या समोर काय कंडिशन राहणार समजा पंधरा तारखेपासून?
पंधरा तारखे तारखेपासून हे जे काही वारे आता कमजोर झालेले सध्या वारे बंद असा विषय आपण काढलेला नाही आहे.
हो.
जे काही कमजोर झालेले आहेत ह्या वाऱ्यामधनं थांबण्याचे जे काही चान्सेस आहेत ह्या पंधरा सोळा तारखेपासून अधिक आहेत. आणि त्यामुळे स्थानिक वातावरणापेक्षाही L P pressure high pressure जे बनलं आहे अरबी समुद्रामध्ये, त्या हाय प्रेशरमधनं जी काही स्पीडने वारे वाहत आहेत त्या स्पीडने वाऱ्यामुळे ह्या महाराष्ट्रामध्ये लो प्रेशरचा पाऊस जो आहे तो पाहायला मिळत नाही आहे.
हं, हं.
तर ते लो प्रेशर होण्याचे चान्सेस हे सतरा अठरापासून आहेत.
हो.
त्यामुळे एकंदरीत पुढची परिस्थिती जी आहे ती ठोक पावसाची, जसं शेतकरी म्हणतात आमच्याकडे जोरदार कधी पडेल, पाणी कधी साचेल, ह्या पावसाची परिस्थिती इथून पुढे निर्माण होण्याचे चान्सेस हे जवळपास नव्वद टक्क्याच्या आसपास पोहोचलेले आहेत.
हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, धन्यवाद.